नाशिकच्या मायक्रो सर्कल येथील शिवसेनेच्या कार्यालयाबाहेर घोषणाबाजी करत शिवसेनेचं आंदोलन. सुधाकर बडगुजर यांचे फोटो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शिंदे गटाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. बडगुजर यांचा पाकिस्तानच्या झेंड्यावर प्रतिकात्मक फोटो लावून निषेध केला गेलाय. प्रतिकात्मक बॅनरला जोडे मारत बडगुजर यांचा केला निषेध. देशद्रोही देशद्रोही बडगुजर देशद्रोही अशा घोषणा देत आंदोलन करण्यात आलंय.
खरं तर आज सगळेच बघत असाल की हाऊसमध्ये माननीय निलेश राणे, माननीय दादा भुसे साहेब यांनी काही पुरावे दाखल केले आणि पुराव्यानंतर खरं तर आम्हाला सुद्धा धक्का बसला आणि तेवढीच अत्यंत संतापजनक गोष्ट आहे की मुंबई बॉम्बस्फोट आजही कोणीच विसरलेला नाही. या बॉम्बस्फोटमध्ये शेकडो लोक जे निरपराध होते यांचा बळी गेला, शेकडो लोक आजही जखमी आहेत, जे अपंग आहेत. आणि हा बॉम्बस्फोट घडवणारी जी काय मंडळी होती, जी दुबईत बसून हा दाऊद, त्याचा हस्तक, त्याच्याबरोबर तुम्ही पार्ट्या करता, पार्ट्या जोडता. मला वाटतं याच्यापेक्षा शर्मेची गोष्ट कुठली नाही. त्याहून वाईट असं वाटतं की शिवसेना भवन उडवायचा ज्यांनी कट केला त्याला तुम्ही भेटतात, त्यांना तुम्ही बुके देतात, त्यांना पार्ट्या देता. त्यामुळे हे कनेक्शन तपासलं पाहिजे, यासाठीचं म्हणून हे आंदोलन आहे.
कधीचा व्हिडिओ आहे, काय वाटतंय तुम्हाला, कधी झालेला?
त्यांनाच माहिती असेल जे असतील पार्टीमध्ये, त्यांनी याचा खुलासा करावा कधीचा व्हिडिओ आहे. परंतु हे जे काय चाललंय, मला वाटतं देशद्रोहाला कधीच माफी नसली पाहिजे आणि म्हणून या संदर्भात सखोल चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे.
पण नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन असताना त्यांचा बी एक असाच व्हिडिओ व्हायरल झाला होता. अंडरवर्ल्ड डॉन यांच्या लग्नात त्यांनी हजेरी लावली होती. त्या संदर्भात आपलं काय म्हणणं?
मला तो व्हिडिओ माहीत नाही, आपण असेल तर मला दाखवा.